मुकादम करतोय मम्मी साहेब आणि सत्याविरुद्ध प्रचार, सत्याचा राग अनावर, काय असेल मंजूचं पाऊल? constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या दिवसात मालिकेत निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि त्यासाठी सगळे आपापल्या वतीने प्रयत्न करताना दिसत आहेत, पण मंजू मात्र आपलं कर्तव्य बजावताना दिसते. यातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सयाजी मुकादम आपल्या निवडणुकीचा प्रचार करत असतो, जिथे त्याचं भाषण सुरू असतं तिथेच ड्युटीसाठी मंजू सुद्धा असते. पण या भाषणामध्ये सयाजी मुकादम स्वतःचं कौतुक तर करतोयच, पण सत्या आणि त्याच्या मम्मी साहेबांविरुद्ध तो प्रचार करताना दिसत आहे. तो म्हणतो की ही बाई जी माझ्या विरुद्ध उभी आहे तिने आजवर तुमच्यासाठी काही काम केलंय का? तेव्हा तिथली माणसं म्हणतात की नाही, पण त्या बाईने तुमच्याकडून तिची कामं मात्र काढून घेतलेली आहेत, त्यामुळे आपण तिला मतदान करायला नकोच. आणि पुढे तो म्हणतो की आणि तो तिचा पोरगा साताऱ्याचा वाघ म्हणे, वाघ कसला, तो आपल्याच आई विरोधात निवडणुकीसाठी उभा आहे आणि अशा माणसाला आपण वाघ म्हणणार का? तिथे सत्याची एंट्री सुद्धा झालेली असते. सत्या हे सगळं मुकादमचं भाषण ऐकतो, त्याचा पारा चढलेला आहे. इकडे मंजू मात्र आपली ड्युटी बजावते, तिलाही राग येतोय पण ती काहीही करू शकत नाही आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्याचा राग अनावर झालाय, तो मुकादमला जाऊन काय बोलणार? पुन्हा एकदा निवडणुकीत नवीन वळण येणार का, की मंजू पुन्हा एकदा सत्याला शांत करून सरळ मार्गाने निवडणूक जिंकण्यासाठी मोटिवेट करणार? हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.